आम्ही चाललोय आता कुठतरी चाललोय, मला बी आयडिया नाही कुठं चाललोय वेंचून, पण जाऊ कुठतरी.
त्याला पाठवते माझ्या ना
अनप्लॅन नाही का भेंच.
ए भाऊ, याला ब्लॉगिंग बिगिंग आता हे नकली चाळे नका रे करू.
कसा विषय आहे माहिती का यांचा, जायचं सगळीकडे असते पण पैसे नसतात.
हे खरंय बाबा,
हे दाखव, हे ह्याला दा- ह्याला
हे खरंय, हे खरंय.
या या गरीबला बघा.
मी लय मोठा गरीब आहे, सर्वात मोठा गरीब आहे यांच्यातला.
भाऊ दाढी कटिंग करून आलाय, कायचा गरीब आहे. माझ्याकडे बघ, कटिंग करायला पैसे नाही.
अं, दाढी कटिंग, अरे दुकान स्वतःच असलं फुकट करणारच ना माणूस.
कॉम्पिटिशन चालू झालेली आहे या प्रकारे इथं, कोण गरीब आहे जास्त.
माणूस दुकान स्वतःच असलं फुकट करणार.
गरीब यो गरीब गाडी घेतोय नाही का, यो गरीब नाही का, यो गरीब आता फोर व्हीलर घेतोय ओसडीचा.
आकुर्डी आकुर्डीला आकुर्डीला
अरे त्याकडे देऊ दे ना, मी काय म्हणू या ब्लॉग मध्ये वेंचून आहे का तुला? ओ वावरिया ओ वावरिया तरी ना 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 ना. विषय असा आहे की आम्ही चाललोय आता पूल खेळायला, पण बेंचोद आमच्याकडं पैसा ना पाणी.
So all right guys, welcome back to my another vlog. This is Suraj Patil and this is Abhishek Popale once again. आणि माझ्यासोबत आहेत ओमकार थोपटे आणि प्रणव खर्रे. तर अं, मित्रांनो, आम्ही जस्ट जिमवरून आलोय. जिमवरून आल्यावरती आम्ही फ्रेश झालो आणि आता आपण चाललोय कुठं?
snooker
snooker स्नूकर सू सुकर.
काय स्नूक
<laughs> तर मित्रांनो, आम्ही चाललोय स्नूकर खेळायला आणि अं, विचार केला की मी ह्याचा ब्लॉग करेल मी. तुला गाडी चालवता येते का नाही?
येते ना.
मग असं का चालवतोय दळभद्री?
फे पेट्रोल
थांबवायला. ए, रुक रुक रुक. ओमकार, तू का नाही चालवते गाडी?
डोकं फोडलं. भरोसा नाही मला.
ओमकारने पाडलं होता आम्हाला. हे तू ओमकारला तू ओमकारला का नाही दिली गाडी चालवायला?
भरोसा नाही गेला मारत गाडो.
आहे घालेला असला पार्टनर ना बेंचोदला आहे.
ए बाबा, नको बोलू असलं.
कॅमेरा कितीला घेतला?
भाऊ पन्नासला.
पन्नास. अरे ले काय सोबत
हा हा स्टँड सोबत.
बाय लय कमी आहे.
भाई गरीब, आता काय करणार आता? क्वालिटी भाई ten eighty P, four K पण नाहीये.
आम्हा बाहेर आहोत.
<laughs> भाई ब्लॉगला इज्जत भेटते भाई, इज्जत भेटते.
एक नंबर आहे भाऊ. काय वडील मातृभाषा मुंबई बाई.
<laughs> भाई मुंबईचा आहे का तू?
हा बाबा, मुंबई आपण घनसोली ठाणा.
मुंबईत कुठं?
एक युट्यूब चॅनल आहे, युट्यूब चॅनल वरती Suraj Patil भाई.
ओके, आणि दगडूशेठ बाहेर. Suraj Patil, Suraj Patil lifestyle and blogging.
थांब थांब थांब, आता विषय भाई.
<laughs>
भाई सबस्क्राईब केल्याशिवाय राहत नाही तर.
मी माझ्या ब्लॉग मध्ये आलो तर पाच झालं.
<laughs> चल चल.
Suraj Patil मोठ्या अक्षरात सबस्क्राईब केलेले आहेत.
येस येस, <laughs> धन्यवाद भाई, धन्यवाद धन्यवाद. येस येस, चल चल.
बास का बाबा, बिग फॅन बाबा.
<laughs> सब एक
तिथे गेलो होतो का व्हिडिओ काढायला गेलो होते, हॅकट फोन करे मला म्हणते व्हिडिओ कसा आलाय.
भेंचोद.
अरे ते लवडं माहितीला गेलं तर तिथे व्हिडिओ काढायला गेलं तर तेच माहित नाही
म्हणजे मैतीला गेलता
अरे एका
आणि व्हिडिओ काढून आले.
काय घेतली
मित्राचं तिकडे भाऊ व्हिडिओ काढून आलाय शेतात. ते बंद कर रे भाई, इधर पण
भाई? खतरनाक खतरनाक भाई, ऐसा आवाज मागताय आपले को भाई. आपला आवाज क्लास आहे, छपरी नाही आपण.
प्रोफेशनल आहे प्रोफेशनल. लवड्या त्याचा आयडी सर्च करून त्याला शिवाय देतील रे पोरं.
<laughs> त्याचा आयडी का नंबर प्लेट भाई?
ते नंबर प्लेट जरा आहे का
जे मागचे पोर आहेत का, एवढे चमडी आहेत ना, एवढे चमडी आहेत ना भाई, एवढे.
एक सोडत नाही.
काय झालं बाबा?
तिकडं काय तिकडं काय इथं
कुणाला स्कॅन केलं?
चला हे तुला स्कॅन केलं रे.
कोणाला? आम तो सज्जन आहे. बोल बोल, आम तो सज्जन आहे.
आमचं तर रे आपल्याकडे.
अभिषेकनी हात पार केली, जागा भेटत नाही म्हणून डायरेक्ट फुटपाथ वरून गाडी टाकली. फुटपाथ लेफ्ट मारायचं का? लेफ्ट नाही, सॉरी भाई, राईट मारायचंय रे, राईट मारायचंय, राईट मारायचंय
हा
पप्पा की परिवारला मैं राईट बोलतोय.
मित्र. जाऊ दे.
साले छपरी किधर से आ रहा है क्या मालूम?
छपरी हो आबे, तुला छपरी बोलला, आई घातली छपरी बोलला तुला. मैं तो ना सहता, मैं
सगळं घे.
ते माय
तो ना सहता, बिलकुल भी ना सहता मैं.
ते माय को चोदू मेरे आगे ही रहता है, मेरे को छपरी बोलताय. लवडा राहतो तर माया घरा पुढंच आणि मला छपरी म्हणतो.
<laughs> अरे पैसे गॉड ऑफ फादर.
गॉड फादर.
हा बाप्पा. आता आम्ही आलो आहोत पूल टेबल खेळायला, स्नूकर खेळायला. आणि अं, बघू शकता ॲम्बियन्स बघू शकता, क्वालिटी क्वालिटी.
हा.
तुला स्नूकर खेळता येतं का?
नाही.
हा
नाही, मला मासे बघतात.
अबे, तुला स्नूकर खेळता येतं का भाई? तू माझ्याशी कॉम्पिटिशन करणार? मेरे से कॉम्पिटिशन करेगा तू?
ए अरे
तो गर्लफ्रेंड सोबत बोलतोय आता. हे तुला येतं का स्नूकर खेळता?
ए चमडी, हा थोडंफार.
क्या तू माझ्यासोबत कॉम्पिटिशन करणार?
अरे भाऊ नाही येत रे मला.
तू माझ्यासोबत कॉम्पिटिशन करणार?
तुझ्या बघू, खेळून बघू आपण. मला नाही येत, मला नाही येत.
तू मेरे को हराएगा भाई? भाई हा प्रो व्हर्जन आहे, मी प्रो मॅक्स आहे पण.
अरे बघू ना, कळेल ना तुला.
कॉल करता देखो.
कळेल का भाई?
कळेल, खूप खूप लवकर कळेल.
कळेगा ना भाई, कळेगा कळेगा ना, डोळेगा.
सब कळेगा तेरे को. डोलेंगा नहीं तू, बस अभी शॉर्ट्स देख भाई.
शॉर्ट्स दे क्या? हाँ भाई, तेरे शॉर्ट्स बहुत बढ़िया है वैसे स्नूकर्स के
शॉर्ट्स रे शॉर्ट्स. हाँ क्या स्नूकर्स के क्या जान दे, लुक बता मेरा.
भाई.
आज ही बाल काटेले.
चल टीम
पाडची टीम पाडायची.
टीम कोण?
मी आणि तू.
हा
हा आणि तो
त्याला खेळतात का?
ओके, जेनझी वर्सेस अजून आम्ही काय पण, अरे मी पण ओके भाई, जेनझी.
मी जेनजी बेंजी नाही भाऊ, मी साधा सुद्धा माणूस.
तुला ये- तुला येते का लावता?
काढ ना.
डबल डबल झालं.
तुला शिकू का मी भाई? तेरे को नहीं आता रहेगा तो मैं तेरे को सिखाता.
अरे बोचे जे डबल येते काढ ना. आईची गांड.
केला का फाऊल?
हा होतं ते.
फाऊल केला भाईनी, फाऊल. आता
काय नाही भाऊ, नंतर गाईस तुम्ही आता फक्त माझा शॉट बघा, या पुढचा शॉट मार द्यायला चुकून फाऊल झालेला आहे.
दादा का हात लावलं.
मित्रांनो, माझा माझा माझी स्ट्राईक बघा आता. फाऊल केलाय म्हणून इथून घेतोय मी आता.
आगला
माणूस आगे.
आगला.
ह्यांनी मला पनोती लावली आहे. दर दर वेळेस सारखं परत एकदा फाऊल केलेलं आहे.
काय नाही गाईज, ज्यांना माहित नाही मी कसं खेळतोय, माझ्या मित्रांना जाऊन विचारा ज्यांच्या संग मी खेळतो, मग यांना कळेल.
कालच्या ब्लॉग मध्ये दाढी विडी नव्हती केली नाही का, आणि ब्लॉग घरी जाऊन बघितला असेल आणि आज लगेच तुला दाढी विडी करून आलाय बोलल्याचं नाही का, पोरी पोरी विरी बघशील आहे धावडे पोरी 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 पाय गेलाय,
आता बघा, तसं काय नाहीये भावा, तसं काय नाही. मला उद्या बाहेर जायचंय यार. नकली का तुझ्यागत भाडवे ए, येड्या गांडीच्या पोरी पाहिजे
तो पण चाट्या कापून आलाय.
पोरी पोरी पाय गेला. मी तर कापतोच की लावडे,
फेशियल बिशल
गप छक्का आहे तू आहे का?
मी तर कापतोच की ऐकत.
फेशियल बिशल करून आलाय.
भाई, पहिला डाऊट देवाला असतो कधी पण.
हा आता आला ना लाईक.
पहिला पहिला डाऊट देवाला असतो, मग कसा असतो?
असं काही देवा बिवाला नसतो, खेळता येत नाही, बाकी काही नाही.
अरे भाई, स्कूल में सिखाए ना तुझी, स्कूल में सिखा, उस स्कूल का प्रिन्सिपल हूं मैं.
ओमकार तर शॉट नाही. अरे भावा
भाई, मग अशी तुला पर्सनल बोलला पण
शॉट बघ लवड्या.
त्याला
पर्सनल बोलला
शॉर्ट बघ, शॉर्ट बघ.
तो माझ्या गाडी मागच बसणार,
<laughs> तो तुझ्या गाडी बघा का? सॉरी, गाडी बघा. ओ, I am so sorry, I am so sorry भाई.
गाडी मागं बस. अरे ते तोंडात घालतो का आता घाले यायचं.
नाही, तुला असं वाटतं पण इथं मोठं दिसतं समोर मग सगळं तुला असं असं.
हा
No no personal, no personal, छोटं आहे, जाऊ दे. <laughs> हे जा खेळ.
कसला राव पावडर नाही आहे का? हे नाही रे इथली मार्गो. अरे हे कसं कसं.
मित्रांनो, थोडीशी प्रॅक्टिस चालू आहे माझी. एकदा प्रॅक्टिस होऊ दे, मग कसे एकदम खपा खप खपा.
बॉल बॉल वय फुल शिकवा शिकवी चालली तर आमच्या घालून टाक, आमच्या घालून टाक.
अरे भोसडीच्या कट मार म्हणलाय तर सरळ मारतो होय की नाही?
आम्हाला खेळता येत नाही ना, आम्हाला खेळता येत नाही, खेळायला बी नाही येत आम्हाला. आम्हाला असे अरे बी एवढं गोरा का दिसतोय
पावडरच नाहीये.
काही शॉट बघ रे.
मी मगाशी मी मगाशी बोललो तुम्हाला, थोडीशी प्रॅक्टिसची गरज आहे मला. त्याच्यानंतर एकदम खापू खूप खापखूप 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 घालाएंगा ना भाई मैं अभी. कैसा घालाएंगा भाई?
एक बी नाही घालवले अजून आतापर्यंत, मीच तीन घालवल्या त्यांना खेळता येत.
तीन घालवलंय. अरे
हे बघ काय हवा खोटं वाटतंय, सोड रे इकडे दे तू. इथे एक सॉलिडची, इथे एक सॉलिडची आणि इथे एक सॉलिडची. आता बोल,
पाऊल नाही.
ती तिथं तीन गेलेले दिसल्यात, त्याच्यावर काही तुला बोलायचं का?
ए, खेळ ना ओमकार.
यांची एक पण नाहीये.
ओमकार भाई, तेरे दोस्त लोग बोला रे भाई, देख.
शॉट बघ रे तू, शॉट दाखव रे, मेन मेन शॉट दाखवत नाही येड्या भोकाचं. आता संपला, आता नाही.
आता हागला की मग हे हे टाकायचं बरं का.
आता हागला ना. अ- भाई,
हे कट कर, हे कट कर, हे क्लिप कट कर बरं.
मी काय म्हणतो, त्यांनी चष्मा घातला, त्या चष्म्याचा त्याला फायदा होतोय.
हा बरोबर.
पाऊल आहे
नाही, माझा मारलाय काय पावले
शॉट बघा फक्त काय
नाही पावडर.
मा ऐक, माझे ऑन पॉईंट शॉट जात आहेत, बट थोडंसं मिस होत आहे, थोडंसं मिस होत आहे, थोडंसं मिस होत आहे.
तेच तू मागाशी काहीतरी बोललेलं, तू प्रो मॅक्स आहे, विसरला आता.
हमको तो है ही ना, हमको तो जमीन है, हम मारे इधर और जा रहा इधर.
करते तो ये किसकी गलती है?
मेरी.
स्टिक की गलती है भाई, तेरी गलती नहीं, ये स्टिक की गलती है.
क्रॉस चेक करा.
माहिती का, ते पावडरमुळे नाही का थोडंसं स्मूथ जातं ना ते, आता हार्ड चाललंय, त्यामुळे शॉर्ट्स मध्ये जरा प्रॉब्लेम होते, नाहीतर कधीचाच डाव संपला असता. गेम ओव्हर.
फ्लेक्स करते बघितलं कसला आहे.
गाईस फायनली आमच्या टीमचे एक एक सॉलिड सॉलिडच आहे ना, नाही एक स्ट्रीप जाणार आहे आमची, स्ट्रीप स्ट्राईक
स्ट्रीम आहे तुझं, स्ट्रीप काही बोलतायत, चला समजून घ्या.
भाई बॉल जाणार आहे भाई, बॉल जाणार आहे, सिम्पल.
हा नाही काही यांचं आत्तापर्यंत एक पण नाही गेलं, सगळे आमचे गेलेत, कारण की प्रो प्लेअर आहे ना मी.
पण पण आता ह्यांनी केलाय फाऊल, सो आता ॲडव्हान्टेज हा मग कोणी केलं, मग ॲडव्हान्टेज आहे माझ्याकडं, बरोबर.
हा हा मी केलाय, मी केलाय, हा मीच केलाय, मीच केलाय, विसरून. हा हा बरं बघू, हा बघू, चला.
आता बघ कसे कसे घालवतो मी.
कॉन्फिडन्सनी बोललाय. हा चला, एक गेलाय, चला एक गेलाय, एक गेलाय, अजून घालून दाखव.
एक गेला भाई, एक गेलो भाई.
हा
अरे टाळ्या वाजव ना तू, टाळ्या नाही वाजवायचे तुला, टाळ्या नाही वाजवायचे.
टाळ्या.
टीम मेंबर नाही हा माझा, गद्दारी केली.
बघू आता दुसरा जातोय का. लय लय बोललाय तोंडवर करून, एका डावात सगळे घालवणार आहे, घालून दाखव.
नाही जाणार एक पण नाही
काय नाही काही, काय नाही, काय नाही.
झाला का? तो पण फाऊल झाला, तो पण foul.
घ्या पाऊल केला.
Guys first match is always the warm up match. In the next match I will show you, I will show you how pro I am.
तुझ्या आईला पावडर नाही, त्याचं काय करायचं? पावडर नाहीये.
तुला पाव तुला पावडर का पाहिजे?
अरे मला इथं लावायचे.
इथं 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 पावडर लावून काय होणार आहे? इथं पावडर काय लावून होणार? स्मूथ जातं का?
काठी काठी घसरते सुद्धिशी.
का काठी घसरती.
<laughs> ओ झालाय रेकॉर्ड, रेकॉर्ड झालाय, रेकॉर्ड झालाय, रेकॉर्ड झालाय.
शॉट आहे
तर काढली
मला असं वाटतंय आपल्या दोघांचाच मॅच चालू आहे. बाकीचे जे समोर आहेत ना माझ्या, हे त्यांची काशी करायला आलेत. हे बघा काय टाइमपास करताय तुम्ही.
मला नाही येत ते, मला नाही येत क्रिकेट.
तुला काय येतं? क्रिकेट.
चला क्रिकेट खेळायला.
क्रिकेट में तो मैं प्रो मॅक्स है फिर मैं.
हा चल चल. अक्का टेबल मोकळा कधी पण.
मला पण येत नाही रे खेळायला. मी किती दिवस झाले नाही.
मी खूप फास्ट मारतो रे.
ओ
अजून एक शॉट आहे.
संपला गेम. आता माझी जबाबदारी अभिषेकने घेतली आहे. अभिषेक लढ तू, मी तुझ्या पाठीशी आहे. इथं इथं फोकस कर.
काय फर्स्ट टाइम फर्स्ट बॉल
मार Abhishek, you can do it bro. थोडंसं राहिलं भाई, थोडंसं. किती?
बॉलला बॉल लागला, विषय संपला.
बॉलला बॉल लागला भाई, विषय संपला. तेरे को जैसे सिखाया था वैसे क्यों नहीं कर रहे तू?
पावडर नाही रे.
अरे देखो पावडर तुला पा, ह्याला पावडर का पाहिजे? पावडर का पाहिजे तुला?
स्मूथ जात
हे दाखव, हे दाखव.
हवा
हम्म.
शेवटचा बॉल जिंकणार होते.
फाऊल आहे.
नाही कळत रे. हागला बघ, हागला बघ. ए, नाही नाही.
चलो, let's go,
अरे लावलेला फोनच लागत नाही.
let's go, let's go buddy,
Game K time भाई एनिमीच enemy.
let's go, let's go.
ठीक आहे.
We are the winner guys.
We are the winners.
मला माहिती होतं आपण आम्ही जिंकणार आहे.
These are the losers.
इज्जत आहे भाई, इज्जत आहे, इज्जत आहे भाई, इज्जत आहे भाई, इज्जत. पहिली मित्रांनो, लहान भावासारखं आहे म्हणून पहिली मॅच त्याला जिंकून दिली मी.
G G.
हे बघा, हे बघा, माझ्यासाठी किरकोळ होतं बघा, एकच राहिलं होतं माझं, किरकोळ होतं माझ्यासाठी, किरकोळ.
सगळ्यांनी. अरे भावा किरकोळ मगाशी किती राहिले तुझे जरा सांग त्यांना. मी तुला काय बोललो, टाइमपास मध्ये खेळतोय. आता बोल ना, आता बोल ना.
मी पण बोललो टाइमपास मध्येच खेळतोय, मी पण तेच बोललो टाइमपास मध्ये खेळतोय.
हो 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 ठीक आहे बाबा.
फर्स्ट राऊंड प्रणव प्रणव खर्रे, उसकी स्माइल देख के लड़की लोक मर रे, जिंकलेला आहे.
ए भाऊ ए.
आता सेकंड राऊंड बघा आम्ही कसे जिंकतो.
ए चले जाऊ का मी?
का चाललंय तू?
कामाला जायचंय मला.
अरे कसलं काम राव तुला.
जाना पडता है.
का
एक राऊंड खेळू लास्ट,
कामाला
नाही हे पण इथे
लास्ट राऊंड, लास्ट राऊंड.
जायचंय, घरी जाऊन खायचंय मला पण.
मी पण काय खाल्लं नाही. लास्ट राऊंड, लास्ट राऊंड खेळू ना ब्रो.
तुम्ही या मागणं मग मला माझं शॉर्ट आहे. मी तुला म्हणलं, मी तुला पहिलेच सांगितलेलं की नऊ वाजता यायला लागणार आहे.
लावड्या ट्रिपल ट्रिपल सिटी एकच राऊंड खेळलो ब्लॉगसाठी. काय ब्लॉग आला?
हे नको टाकू. जाऊ का? चला गाईज, तू माझ्या एवढं जवळ नको घेऊ जरा.
अरे इथं इथं जवळच आहे.
चला काय पैसे कर तुझे.
काय
चला
झाला टी टी एम एम बहीण
पैसे ए भाऊ.
मग काय, मी तर दोनच बॉल मार, एकच बॉल, मी तर एक बी नाही मारला.
भाई, टी टी एम एम भाई, अभी भी बोल रहा मैं.
भाऊ मी जिंकले त्यामुळे मला फ्री हमपे तो है ना.
ओय, बघ येतं शान आहे.
हात पण नाही लावला रे.
या मुलामुळे आम्हाला जावं लागतंय भाई. मेरे को और एक राउंड खेलना था बट इसके वजह से मैं जा रहा हूँ अभी. जिम दोनशे तीस रुपये झालेले आहेत आणि आता तिघांमध्ये आम्ही डिवाइड करतोय.
पाठव सेव्हन्टी सेव्हन
हे बघा,
असं का रे?
झाल्या.
तुझ्या पप्पांचं देवदास आहे,
हो
तुझ्या पप्पाचं नाव देवदास भाई. प्रणव, अरे ह्याच्या बापाचं नाव देवदास आहे.
काय
अरे आई शपथ आहे बघ, थांब.
देवीदास आहे रे.
देवी.
काय चड्डी.
ऍक्च्युली काय झालं आता, ह्याला मी आता स्कॅनरनी पैसे पाठवले, ह्याच्या वडला म्हणजे ह्याचं नाव असं आलं Abhishek Devdas Popale, but it was but it was my mistake.
द्यायला नीट वाच ना.
तिकडे देवीदास असं नाव होतं आणि मी देवदास म्हणून वाचलं नव्हते.
देवीदास.
Sorry Abhishek for it, sorry यार, तू यार खूप खरंच सॉरी अभिषेक, अभिषेक यार सॉरी यार.
चला जेवण इथं. It's okay.
All right guys, एवढंच होतं व्लॉगमध्ये. एवढं मागच्या व्लॉगमध्ये काय बोलला?
झोपा झोपा सगळे झोपा. काय नाही बोललो भाई.
आता तर रात्र पण झाली, झोपणारच आहेत लोक.
नाही भाई, मी नाही बोलू शकत रे.
काय तसा व्लॉग होता, काय केलं काय माहिती या व्लॉगमध्ये, बट मजा आली.
तुम्ही मी.
जे पण होतं मित्रांसोबत टाइम स्पेंड करताना मजा येते दरवेळेस. येते का नाही?
येते ना शंभर टक्के, शंभर टक्के.
येते ना? इज्जत आहे का नाही मित्रांसोबत?
नाही भाऊ.
हो भाऊ, नाही भाऊ,
हो.
नाही ना.
त्याला घरीच ठेवायला पाहिजे होतं.
चलो guys, that's it for today's video. As always, keep loving, keep supporting, stay blessed. आणि हो, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
मैं क्या बोल रहा था मैं क्या बोल रहा था साला हिंदी बोलो ना, हिंदी बोलो ना, तेरे को आती क्या हिंदी?
हा नाही आती ना भाई.
ओमकार तो बहुत प्रोफेशनल से बोल रहा.
चलो गाईज, बाय बाय. यांची बकचोदी अशीच असणार आहे चालू.
काय रे बुट्टे?
बाय.